नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
आम्ही वंचित बहुजन आघाडी व सर्व आंबेडकरवादी संघटनेच्या माध्यमातून गृहमंत्री अमित शहाचा धिक्कार निषेध आंदोलन इथे केलेलं आहे आणि त्याबद्दलचं निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना दिलेलं आहे. आणि भरेल संसदमध्ये या गृहमंत्री देशाचा जो गुंड तडीपार आहे, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अवमान केला आहे. त्याचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि या अमित शहा यांनी ताबडतोब या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि या तमाम तमाम आंबेडकरी जनतेच्या ज्या भावना आहे त्या भावना लक्षात घेऊन महामहिम राष्ट्रपती यांनी त्याचा राजीनामा घ्यावा अशी आम्ही मागणी करत आहोत. आणि या देशातील जो संपूर्ण नागरिक आहे, जे 150 करोड भारतीय आहे, ते भारतीय संविधानात चालतात आणि भारतीय संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा अवमान इतका आंबेडकरवादी कधी सहन करणार नाही. म्हणून आज हे निषेध आंदोलन आम्ही केलं आहे. याच्यामध्ये सर्व महिला आणि पुरुष, विविध आंबेडकर संघटना मोठ्या ताकदीने इथं सामील होऊन हे निषेध आंदोलन केलेलं आहे.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.